चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक बारावी पास झालेले किंवा ग्रॅज्युएशन पास झालेले किंवा बारावीला असलेले किंवा ग्रॅज्युएशनच्या last year असलेल्या विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी आहे. Army, Navy आणि एअरफोर्स या तिन्ही दलांमध्ये एक उच्च दर्जाचा अधिकारी बनण्याची ही एक सुवर्ण संधी आलेली आहे. तर आपल्या यू पी एस सी मार्फत ही परीक्षा होते. आपल्या महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र शासनातर्फे जे आता एन डी एमध्ये किंवा सी डी एस सीमध्ये मुलींना देखील प्रवेश दिलेला आहे दोन हजार एकवीस पासून. त्याच्यामुळे एकवीस एप्रिल रोजी जी होणारी जी परीक्षा आहे कंबाईन्ड डिफेन्स सर्व्हिस परीक्षा म्हणजे combined defence service exam C D S C, आता याच्यासाठी पूर्वतयारीसाठी मोफत प्रशिक्षण आपलं गव्हर्नमेंट देणार आहे. परीक्षा होणार आहे कधी? एकवीस एप्रिलला. त्याचे फॉर्म भरण्याची आता फॉर्म भरायला सुरू केलेलं आहे. तुम्ही सर्वांनी याचे फॉर्म कसे भरायचे मी तुम्हाला सांगतो. बघा, भारतीय सैन्य दलात भारतीय सैन्य दलात भूदल म्हणजे Army, नौदल म्हणजे Navy आणि वायुदल म्हणजे एअरफोर्स या याच्यामध्ये अधिकारी पदावर भरती होण्यासाठी कोणत्याही शाखेच्या पदवीधर युवक युवतींना सी डी एस सी परीक्षा पास करावी लागते. पदवीधर पदवीच्या शेवटच्या वर्षात शिकत असलेले विद्यार्थी सुद्धा सी डी एस सी परीक्षा देण्यास पात्र असतात. संघ लोकसेवा आयोग म्हणजे यू पी एस सी मार्फत एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी ही combined defence C D S C ची एक्झाम घेतली जाणार आहे. वीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. W W dot U P S C online dot N I C dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचे. नऊ जानेवारी दोन हजार चोवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज सादर करता येतील. म्हणजे नऊ जानेवारीपर्यंत तुम्हाला याची याचा फॉर्म भरता येईल. आणि या परीक्षेसाठी ज्या उमेदवारांनी अर्ज केले तर त्यांना महाराष्ट्र शासन काय करते, या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देते. आणि हे कुठे आहे? महाराष्ट्रामध्ये नाशिक रोड, नाशिक येथे महाराष्ट्र शासनातर्फे हे ट्रेनिंगचे वर्ग चालवले जातात. प्रशिक्षण कालावधीसाठी प्रशिक्षणार्थींची निवास म्हणजे राहण्याची व्यवस्था, जेवण्याची व्यवस्था, प्रशिक्षणाची व्यवस्था निःशुल्क आहे, म्हणजे एक रुपया तुम्हाला खर्च लागणार नाही. आगामी सी डी एस सी परीक्षेचे याच्यासाठी एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस लक्षात घेऊन एक फेब्रुवारी ते पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस असा पंच्याहत्तर दिवसाचा प्रशिक्षण वर्ग इथं चालवला जाणार आहे. फुकटमध्ये आहे, राहण्याची खाण्याची सगळी व्यवस्था आहे. आणि या प्रशिक्षणासाठी डब्ल्यू डब्ल्यू डॉट महासैनिक dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन हे डाउनलोड करून घ्यायचं आहे. किंवा तो व्हॉट्सअप क्रमांक आहे, व्हॉट्सअप क्रमांक आहे बघा एक्क्याण्णव छप्पन्न झिरो त्र्याहत्तर तीनशे सहा, किंवा हा या नंबरला कॉल करायचा, किंवा हे जे ट्रेनिंग सेंटर आहे तर या ट्रेनिंग याला या जीमेल करायचा. लेफ्टनंट कर्नल विलास सोनवणे निवृत्त हे याचे प्रभारी अधिकारी आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, ही एक महाराष्ट्र शासन सुद्धा आपलं महाराष्ट्र शासन एक खूप चांगलं आहे, कारण हे छात्रपूर्व प्रशिक्षण फुकटामध्ये विद्यार्थ्यांना देते.
तर फुकटामध्ये हे विद्यार्थ्यांना देत आहे. आता तुम्हाला जर बघा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो याच्यामध्ये, जर तुम्हाला आता याच्यामध्ये बघा ह्या एअरफोर्सच्या ऑफिसर्स आहे, एअरफोर्स एअरफोर्समध्ये जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही सुरुवातीला काय होतात, एअरक्राफ्ट्समन म्हणजे असं चिन्ह असतं, नंतर लिडिंग एअरक्राफ्ट्समन, नंतर corporal, sergeant, junior warrant officer, warrant officer, master warrant officer, एवढ्या पोस्ट कराव्या लागतात तुम्हाला. पण जर समजा तुम्ही सी डी एस सीची परीक्षा पास झाले किंवा एन डी एची परीक्षा पास झाले तर तुम्हाला डायरेक्ट फ्लाइंग ऑफिसर ही पोस्ट मिळेल. म्हणजे तुम्हाला तुमच्या याच्या खाली अंडर एवढ्या पोस्ट असतील आणि यांचं नेतृत्व करण्याची क्षमता असलेले हे अधिकारी त्यांना पाहिजे असतात, म्हणून हे एन डी एमधून किंवा सी डी एस सीमधून हे घेत असतात. त्याच्यानंतर मग बघा फ्लाईट लेफ्टनंट वगैरे, मग तुमचे काही दोन दोन चार चार वर्षानंतर हे सगळे wing commander, group captain, air comma air air vice air marshal, air chief marshal अशा या ज्या आहेत ना ह्या पोस्ट ह्या तुमचं काय होत जातं, प्रमोशन होत जातं. मग आता आपले जे सध्याचे जे आपले एअर मार्शल आहेत तर आर हरिकुमार जे आहेत तर ते R Harikumar air chief marshal आहेत. त्याच्यानंतर हे एअर हे झाल्यानंतर पुढच्या सुद्धा काही पोस्ट आहेत बघा, हे तुम्हाला पोस्ट सांगतो बघा. याच्या ज्या पोस्ट आहेत बघा, जर नेव्ही इंडियन नेव्हीमध्ये जायचं असेल तर इंडियन नेव्हीमध्ये बारावी झालेले उमेदवार जे असतात ते मिलिटरी किंवा एम नेव्हीमध्ये जातात, तर ते seaman two, seaman one, leading seaman, petty officer, chief petty officer, master chief petty officer, master chief petty officer one, sub lieutenant. म्हणजे तुम्हाला इथं जर जायचं असेल तर तुम्हाला डायरेक्ट इथपर्यंत चान्स असतो. परंतु जर तुम्ही याच्यामध्ये गेले तर तुम्हाला डायरेक्ट इथं सब लेफ्टनंट, इथून डायरेक्ट अधिकाऱ्यांच्या पोस्ट चालू होतात आणि ॲडमिरल ऑफ the फ्लीटपर्यंत तुम्हाला नेऊन ठेवलं जातं. म्हणजे तुम्हाला सैन्य दलामध्ये जर अधिकारी व्हायचं असेल तर बारावीला जे आता विद्यार्थी आहेत तर ते विद्यार्थी एन डी एचा हा फॉर्म भरू शकतात, नऊ जानेवारीपर्यंत मुदत आहे. किंवा जे विद्यार्थी ग्रॅज्युएशनला आहेत तर ग्रॅज्युएशनचे विद्यार्थी सुद्धा सी डी एस सी मार्फत याचा फॉर्म भरू शकतात आणि ग्रॅज्युएशन झाल्यानंतर किंवा ग्रॅज्युएशन झालं जरी असेल तरी ते फॉर्म भरू शकतात. महाराष्ट्र गव्हर्नमेंटने फुकटात तुम्हाला याची संधी उपलब्ध करून दिलेली ग्रॅज्युएशन झालेल्या विद्यार्थ्यांसाठी. पंच्याहत्तर दिवसाचं राहणं खाणं सगळंच सगळंच तुम्हाला फ्रीमध्ये करणार आहेत. तर आपले जे याच्यामध्ये जे आहेत तर हे सीमेन ॲडमिरल जे आहेत तर सध्याचे आपले विवेकराम चौधरी जे आहेत तर हे आता ॲडमिरल ऑफ the fleet आहेत. तर या अशा पद्धतीने मी या पोस्ट सांगितल्या तुम्हाला. त्याच्यानंतर जर समजा तुम्हाला ह्या पोस्ट पाहिजे असतील बघा एअर चीफ मार्शल किंवा हे तुम्हाला इथून बघा इथून म्हणजे याच्या ज्या पोस्ट आहेत तर इथं फील्ड मार्शलपर्यंत या पोस्ट आहेत बघा या इंडियन Army मध्ये. इंडियन Army मध्ये जर तुम्हाला अधिकारी व्हायचं असेल तर बघा पहिल्यांदा तुम्हाला शिपाई व्हावं लागतं, लान्स नाईक, नाईक, हवालदार वगैरे या सगळ्या अशा पोस्ट. तर इथपर्यंत म्हणजे इथून डायरेक्ट तुम्ही लेफ्टनंट चालू होतात.
तुम्ही जर एन डी एची परीक्षा पास झाले किंवा सी डी एस ची परीक्षा पास झाले तर तुम्हाला direct lieutenant, lieutenant, captain, major, lieutenant colonel, colonel आहे का नाही, brigadier, major general, lieutenant colonel, general, field marshal. आता फील्ड मार्शल एक दोनदाच झालेले आहेत, जनरल मानेकशा आणि हे दोघंच झाले होते त्या सॅम बहादूर. आता नवीन पिक्चर देखील लागलेला आहे बघा त्यांचा, सुंदर असा पिक्चर आहे. तर ते जनरल जे मानेकशा वगैरे होतात तर ते जवळपास चार दशक त्यांनी काम केलं होतं. एकोणीसशे सत्तेचाळीसचं भारत पाकिस्तानचं युद्ध असेल, एकोणीसशे पासष्टचं भारत पाकिस्तानचं युद्ध असेल, एकोणीसशे बासष्टचं भारत चायनाचं युद्ध असेल, एकोणीसशे एकाहत्तरचं बांगलादेशाचं युद्ध असेल, या प्रत्येक ठिकाणी त्यांनी अतिशय महत्त्वाची भूमिका निभावलेली होती. त्यांना त्याच्यानंतर गॅलंट्री अवॉर्ड देखील मिळालेलं होतं, पद्मभूषण, पद्मविभूषण असे अनेक अवॉर्ड्स त्यांना घोषित करण्यात आलं होतं. तर आपले सध्याचे जे जनरल आहेत, तर जनरल इथे आहेत मा-, मनोज पांडे हे जे आपले जनरल आहेत. तर तुम्हाला जर समजा सैन्य दलात डायरेक्ट लेफ्टनंट व्हायचं असेल तर एवढ्या सगळ्यांचं नेतृत्व करायचं असेल तर तुम्हाला ही एन डी एची परीक्षा किंवा सी डी एची परीक्षा अतिशय महत्त्वाची आहे. तर बघा ही सी डी एसची परीक्षा आहे बघा, नऊ जानेवारीपर्यंत ऑनलाईन अर्ज करण्याची संधी आहे. पेपरला सुद्धा याची बातमी आलेली आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत combined defence service services, combined defence service म्हणजे काय, Army, navy, air force सगळ्यांची एकत्रित ही परीक्षा असते, ही परीक्षा घेतली जाणार आहे. त्याच्यानंतर बघा national defence academy N D एची परीक्षा ही बारावी झालेले विद्यार्थी देतील. या दोन्ही परीक्षांची घोषणा करण्यात आलेली आहे. या परीक्षांसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू करण्यात आलेली असून नऊ जानेवारीपर्यंत हे अर्ज दाखल करता येणार आहेत. या दोन्ही परीक्षा बारा एप्रिल रोजी घेतल्या जाणार आहेत. संरक्षण क्षेत्रातील करिअरसाठी एन डी ए व सी डी एस या परीक्षा महत्त्वपूर्ण आहेत. एन डी ए परीक्षेसाठी बारावीमध्ये शिकणारे किंवा बारावी पूर्ण झालेले विद्यार्थी, तर सी डी एस परीक्षेसाठी सी डी एस परीक्षेसाठी तुम्हाला पदवीच्या अंतिम वर्षात शिकणारे किंवा पूर्ण झालेले विद्यार्थी अर्ज करू शकतात. दोन्ही परीक्षांची ऑनलाईन अर्ज प्रक्रिया आयोगाकडून सुरू असून नऊ जानेवारीपर्यंत अर्ज करता येतील. उमेदवारांना परीक्षेपूर्वी सात दिवस यू पी एस सीच्या आधी वेबसाईट, अ, वेबसाईटवर हॉल तिकीट उपलब्ध करून दिले जातील. या दोन्ही परीक्षा एकवीस एप्रिल रोजी देशभरात सत्याहत्तर केंद्रांवर होतील. आपल्याकडे इकडे छत्रपती संभाजीनगर आहे, नागपूर आहे, मुंबई आहे, अनेक ठिकाणी आहे. तर एन डी ए परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थ्यांना खडकवासला येथे तीन वर्षाचं प्रशिक्षण दिलं जातं. म्हणजे जे बारावी झाल्यानंतर जे विद्यार्थी एन डी एची परीक्षा पास होतात, तर एन डी एची परीक्षा पास झाल्यानंतर त्यांना खडकवासला पुण्याला एन डी एचं नॅशनल डिफेन्स अकॅडमीचं खडकवासलाला सेंटर आहे, तर तिथं तीन वर्ष तुम्हाला तिथं प्रशिक्षण दिलं जातं आणि त्याच्यानंतर मग Army, navy, air force याच्यामध्ये सिलेक्शन होतं. पण Army मध्ये डायरेक्ट लेफ्टनंट किंवा नेव्हीमध्ये डायरेक्ट लेफ्टनंट, सब लेफ्टनंट किंवा याच्यामध्ये जायचं डायरेक्ट फ्लाइंग ऑफिसर एअरफोर्समध्ये, तर डायरेक्ट या पोस्ट म्हणजे डायरेक्ट तुम्हाला अधिकारी याच्यामध्ये होता येतो.
पण तुम्ही जर सी डी एस परीक्षेमधून जर गेले, ग्रॅज्युएशन झालं, तर जर काही विद्यार्थ्यांची ख्वाहिश असते, मला सैन्य दलात अधिकारीच व्हायचंय, ख्वाहिश असते, कारण ते त्यांचं राहणीमान इतकं जबरदस्त असतं. त्यांना म्हणजे एक अटेंडंट असतो, त्यांना गाडी असते, गाडीमध्ये पेट्रोल असतं प आणि मान सन्मान जबरदस्त, सगळ्याच गोष्टी जबरदस्त असतात. तर त्याच्यामुळे काही विद्यार्थी बारावीनंतर एन डी एमध्ये जर जाऊ शकले नाही तर ते ग्रॅज्युएशन नंतर पुन्हा त्यांना एकदा संधी दिली जाते. ती सी डी एस सीची एक्झाम असते किंवा एफ कॅटची सुद्धा एक्झाम असते. तर सी डी एस एक्झाममधून विद्यार्थ्यांना शॉर्ट सर्व्हिस कमिशन व परमनंट सर्व्हिस कमिशन अशा दोन प्रकारांमध्ये परीक्षा अर्ज भरता येतो. शॉर्ट सर्व्हिस कमिशन म्हणजे तुम्हाला चौदा वर्षापर्यंत एकदा नोकरीत गेले तर चौदा वर्षापर्यंत नोकरी करता येते, त्याच्यानंतर तुम्हाला दुसऱ्या नोकऱ्यांमध्ये जाता येतो. ओके, किंवा परमनंट म्हणजे डायरेक्ट अठ्ठावन्न साठ वर्षापर्यंत तुम्हाला ही नोकरी करता येते. मग परमनंट किंवा शॉर्ट सर्व्हिस असं हे हे करता येईल. उत्तीर्ण विद्यार्थ्यांना इंडियन मिलिटरी अकॅडमी म्हणजे सी डी एस सी मधून जे विद्यार्थी पास होतात तर ते इंडियन मिलिटरी अकॅडमी, जर समजा तुम्हाला Army मध्ये जर तुम्ही अधिकारी झाले तर तुम्हाला डेहराडूनला हे प्रशिक्षण दिलं जातं. किंवा जर समजा तुम्ही Navy मध्ये जर अधिकारी झाले तर तुम्हाला नेव्हल अकॅडमी इझिमला म्हणून ठिकाण आहे केरळमध्ये, तिथे हे प्रशिक्षण दिलं जातं. किंवा जर तुमचं एअरफोर्समध्ये एअरफोर्ससाठी सिलेक्शन झालं, एअरफोर्स अकॅडमी हैदराबादमध्ये ट्रेनिंग दिलं जातं दीड वर्षासाठी. आणि किंवा ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमी चेन्नई येथे देखील तुम्हाला याचं प्रशिक्षण दे देण्यात येतं. मग पुन्हा एअरफोर्समध्ये गेले तर मग एअरफोर्समधून पुन्हा मग तुम्हाला फ्लाईट म्हणजे तुम्हाला लढाऊ विमानं उडवायची का हेलिकॉप्टर उडवायचं का, म्हणजे असे वेगवेगळ्या प्रकारचे हे प्रशिक्षण असतात. मग तुम्हाला पहिल्यांदा ही सी डी एसची एक्झाम पास व्हा. एक्झाममध्ये एकदम सोपे सोपे बघा, इंग्रजी शंभर मार्काचा आहे, मग समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, ग्रामर वगैरे असे प्रश्न आहेत, काहीच अवघड नाही. त्याच्यानंतर जे जे जनरल नॉलेज आहे ते जनरल नॉलेज चालू घडामोडी जे आहे ते शंभर मार्काचं आहे. गणित सुद्धा जे आहे तर अगदी सोपं सोपं गणित आहे, काही खूप अवघड नाही. लसावी मसावी शेकडेवारी नफा तोटा वगैरे जे आहे तर हे सगळं काळकाम वेग वगैरे हे सगळे जे उदाहरणं आहेत आपण जे स्पर्धा परीक्षेला शिकतो हे सगळे उदाहरणं त्याच्यामध्ये आहेत. म्हणजे गणित गणित सुद्धा खूप काही अवघड आहे असं काही नाही, बीजगणित आहे, भूमिती आहे व अशा पद्धतीचे हे प्रश्न आहेत. पण त्याच्यामध्ये जर तुम्हाला ब्लॅक पेनने तुम्हाला काळा करावा लागतो तो गोल, जर समजा तुमचा एक प्रश्न जर चुकला तर तुम्हाला पॉईंट ट्वेंटी फाईव्ह मार्क्स काय होतात, मायनस होतात, लक्षात ठेवा. म्हणजे एक प्रश्न चुकला तर तो एक प्रश्न तुम्हाला चार मार्कासाठी असतो आणि पुन्हा म्हणजे एक मार्क काय होईल त्याच्यामध्ये जर हे झालं तर एक मार्क कट होईल, म्हणजे zero point twenty five percent काय होते, मायनस होतो. परंतु याच्यामध्ये जर तुम्हाला एन डी एला जायचं असेल बारावी नंतर तर तुम्ही अविवाहित असलं पाहिजे, तुमचा पाय जे आहे सपाट पाय नसला पाहिजे, तर पाय असा खोलगट असा खोलगट पाय असला पाहिजे. ओके, त्याच्यानंतर जरी तुम्ही ही परीक्षा पास झाली त्याच्यानंतर त्यांची एक इंटरव्ह्यू असते, तो इंटरव्ह्यू जवळपास पाच दिवस तो इंटरव्ह्यू चालतो, एस एस बी म्हणतात तो, तो इंटरव्ह्यू सगळ्यात खतरनाक इंटरव्ह्यू असतो. पहिल्या दिवशी इंटरव्ह्यूला जावं लागतं, पहिल्या दिवशी पिक्चर टेस्ट असते, पिक्चर टेस्टमध्ये जे पास झाले तेवढे विद्यार्थी ठेवतात, बाकीच्या विद्यार्थ्यांना काढून देतात, पुन्हा त्यांना नवीन पुढच्या वर्षी ही परीक्षा द्यावी लागते. जर समजा जे विद्यार्थी टिकले पुन्हा त्यांच्यामधून पुन्हा त्यांची परीक्षा घेतली जाते आणि पुन्हा चार दिवसानंतर पाचव्या दिवशी जे विद्यार्थी हे राहिले ते पुन्हा त्यांना काढून दिलं जातं. पुन्हा त्यांनी नवीन या सगळा नवीन परीक्षा सगळी द्यायची. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य याच्यामध्ये अधिकारी होणं खूप जणांचं स्वप्न असतं. तर ज्या विद्यार्थ्यांना तुम्हाला अधिकारी व्हायचं असेल याच्यामध्ये सैन्य दलामध्ये किंवा Army मध्ये, Navy मध्ये किंवा एअरफोर्समध्ये जर अधिकारी व्हायचं असेल तर तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सी डी एस सी नावाची ही परीक्षा आलेली आहे. किंवा बारावीमध्ये जे विद्यार्थी आहेत तर त्यांना एन डी एची परीक्षा आलेली आहे. एन डी एची परीक्षा संपूर्ण वर्षातून दोनदा होते, एक एप्रिलमध्ये होते, एक सप्टेंबरमध्ये होते. आता जी एप्रिलमध्ये होणार आहे त्याचे फॉर्म आता नऊ जानेवारीपर्यंत विद्यार्थी भरत आहेत. त्याच्यासाठी तुम्हाला सायन्स वगैरे असणं गरजेचं आहे किंवा तुमची हाईट वगैरे जी आहे तर ती हाईट जी आहे तर ती एकशे पासष्टपर्यंत हाईट असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये सगळे निकष जे आहेत तर सगळे त्याची पी डी एफमध्ये तुम्ही उपलब्ध आहे. तर तुम्ही आणि महाराष्ट्र सरकारने सुद्धा याच्यासाठी सी डी एस सी महाराष्ट्रातून जास्तीत जास्त विद्यार्थी याच्यामध्ये जावेत, अधिकारी व्हावेत यांच्यासाठी सुद्धा महाराष्ट्र सरकारने सुद्धा नाशिक येथे हे प्रशिक्षण चालू केलेलं आहे. त्याचा नंबरसुद्धा सांगितला आहे मी तुम्हाला, तर त्या नंबरला कॉल करा, ते तुम्हाला सगळी मदत करतील. परीक्षा कशी द्यायची वगैरे ते सगळं छान शिकवतील देखील. राहण्या खाण्याची सगळी व्यवस्था फ्रीमध्ये आहे. आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये कुठलाही कॅटेगरी नावाचा प्रकार नाही, सगळे सगळे ओपन असतात याच्यामध्ये. आलं लक्षात? त्याच्यामुळे ज्याच्यामध्ये हिंमत असेल, ज्याच्या ज्याला खरोखर काहीतरी सैन्य दलात करण्याची इच्छा असेल तर अशा विद्यार्थ्यांनी सी डी एस किंवा ग्रॅज्युएशन झालेले किंवा ग्रॅज्युएशनच्या लास्ट इयरला असलेले, बी एस सी वगैरे असलेले, फिजिक्स, केमिस्ट्री वा त्याच्यानंतर मॅथेमॅटिक्स वगैरे विषय लागतात त्याला एअरफोर्ससाठी वगैरे, तर ज्यांना तुम्हाला खरोखर जायची इच्छा असेल तर ते तुम्ही फॉर्म भरू शकता. इंजिनिअरिंग झालेले विद्यार्थीसुद्धा याच्यामध्ये फॉर्म भरतात. परंतु <clears throat> काही जणांचं स्वप्नच असतं मला काही करून व्हायचंच आहे, तर तुम्हाला एकदा बारावीला एकदा संधी आहे. जे बारावी जे बारावीला ज्यांना संधी मिळाली त्यांना ग्रॅज्युएशन झाल्यानंतर ही एक संधी असते. तर तुम्हाला या येणाऱ्या परीक्षेसाठी मी शुभेच्छा देतो. तुम्हाला जरी या व्हिडिओची गरज वाटत नसेल पण तुम्ही तुमच्या मित्रांना जे बारावीला असतील किंवा जे ग्रॅज्युएशनला असतील तर अशा विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. एक तळमळीने मी तुम्हाला सांगतोय का की आपल्या महाराष्ट्रातले जास्तीत जास्त विद्यार्थी एक डायरेक्ट, आपण काय करतो डायरेक्ट अधिकारीपर्यंत नाही जात. आपण काय करतो, बारावी झाली का मिलिटरीमध्ये जातो, दहावी झाली का मिलिटरीमध्ये जातो. मिलिटरीमध्ये काय होतो, डायरेक्ट शिपाई होतो. म्हणजे अरे शिपाई, लान्स नाईक, नाईक, हवालदार, मास्टर हवालदार, नायब, सुभेदार, सुभेदार मेजर, एवढ्या पोस्ट होईपर्यंत आपण रिटायरमेंट होऊन जातो. पण या परीक्षेमधून सी डी एस किंवा जर एन डी एची परीक्षा पास झाले तर तुम्ही डायरेक्ट एक डायरेक्ट अधिकारी, लेफ्टनंट दर्जाचे अधिकारी व्हाल, किंवा तुम्ही जर एअरफोर्समध्ये झाले तर डायरेक्ट फ्लाईंग ऑफिसर व्हाल. म्हणजे तुम्ही जर तुम्ही याच्यामध्ये झाले तर डायरेक्ट सब सब लेफ्टनंट, Navy मध्ये डायरेक्ट सब लेफ्टनंट या पदावर जाल आणि तुम्हाला हजार हजारो विद्यार्थ्यांचं, हजारो जे शिपाई असतील तर त्यांचं नेतृत्व करण्याचं तुम्हाला भाग्य मिळणार आहे. तर खरोखर तुमची मेहनत करायची तयारी असेल तर परीक्षा जवळ आलेली आहे, एप्रिल महिना आहे, तर चांगली मेहनत करा. काही जास्त काही अवघड नाही, अजिबात अवघड नाही. There is nothing, there is always room at the top, म्हणजे नेहमी छतावर नेहमी जागा शिल्लक असते असं म्हणतात. म्हणून परीक्षा अजिबात अवघड नाही, तुम्ही असं अजिबात बाऊ करून घ्यायचा नाही. आपल्या हजारो विद्यार्थी आतापर्यंत याच्यामध्ये झालेले आहेत, एन डी एमध्ये किंवा सी डी एस सीमध्ये सक्सेस झालेले आहेत. तर त्यांचासुद्धा एक मागच्या ज्या क्वेश्चन पेपर असतील, प्रश्नपत्रिका असतील, त्या प्रश्नपत्रिका सोडून काढा आणि त्याच्याशी संदर्भात तशाच प्रश्न प्रकारचे प्रश्न जास्तीत जास्त सोडवा. त्याची पी डी एफ देखील यू पी एस सीच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. तर लगेच याच्यासाठी अर्ज करा किंवा तुमच्या मित्रांना सांगा. तुम्हाला या येणाऱ्या परीक्षेसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. All the best.